की साधारणतः पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी दोनशे दिवस शाळा संपन्न होणं अपेक्षित आहे आणि पाचवीच्या पुढे दोनशे वीस दिवस शाळा संपन्न होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आपण आजही पाहतो महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाच्या पासून तर अगदी मुंबईमध्ये सुद्धा अनेक विद्यार्थ्यांना, अगदी सहावीच्याही विद्यार्थ्यांना आजही काही विद्यार्थ्यांना वाचता येत नाही, काही विद्यार्थ्यांना गणित सोडवता येत नाहीत आणि म्हणून हे सर्व विद्यार्थी हा शालेय शिक्षण त्यांना पूर्ण त्या ठिकाणी न मिळाल्यामुळे पाठीमागे राहतात. आणि म्हणून या संदर्भामध्ये अनेक शिक्षक बांधवांनी मागणी केली, परीक्षा आपण आधी घेतली की मग पुढे जरी शाळा चालू असली तरी विद्यार्थी परीक्षा झाल्याच्या नंतर शाळेत कोण येत नाही आणि म्हणून तो कालावधी जो काही आहे दोनशे दिवस आणि दोनशे वीस दिवस ते त्या ठिकाणी पूर्ण होत नाही. यासाठीच हा परीक्षेचा कालावधी आपण पुढे ठेवलेला आहे. आता विद्यार्थ्यांना उन्हाचा त्रास होऊ नये आणि म्हणून परीक्षेचा कालावधी हा सकाळी आठ ते साडेदहा जे काही दोन अडीच तासाचा परीक्षेचा पेपर असतो त्या कालावधीमध्ये तो घेतला जाईल आणि ज्या दिवशी परीक्षा संपन्न झाली त्याच दिवशी ते शिक्षक आपले जे कोण असतील संबंधित वर्गाचे ते त्याच दिवशी पेपर तपासण्याचं पण काम त्या ठिकाणी करू शकतात. आणि मला वाटतं की हा काही कोणाच्या प्रतिष्ठेचा विषय नाही, परंतु विद्यार्थ्यांच्या हितासाठी आणि अनेक विद्यार्थी जे पाठीमागे आहेत तेही मुख्य प्रवाहामध्ये आले पाहिजे, त्या दृष्टिकोनातनं हा एक सकारात्मक निर्णय घेतलेला आहे आणि माझी विनंती आहे की सर्वांनी या निर्णयाला सपोर्ट करावा.